समोरची नदी जी आहे ती केळूस नदी आहे. आणि पाऊस किती दिवस चालू आहे?
15 दिवस.
15 दिवस झालं पाऊस चालू आहे. आणि माझ्याबरोबर आहे तुषार मुळीक. आणि 15 दिवस पाऊस चालू आहे, तर या दरम्यानच पाणी आलं का अगोदरपासून पाणी चालू होतं?
15 दिवसापासून.
15 दिवस, त्याच्या अगोदर पाणी नव्हतं.
मार्चमधनं कोरडी होती नदी.
पूर्णपणे कोरडी होती ही केळूस नदी. ती मार्च महिन्यात पूर्ण कोरडी होती. आणि तुषारनं आत्ता सांगितलं मला की ही नदी पूर्णपणे कोरडी होती. आणि हे जे आता हा रस्ता तिकडून आलेला, तो कुठून आला आहे?
पिंगुळीवर.
पिंगोळीवरून. आणि हे समोरच्या बाजूला जे पाणी वाहतं आहे ते 15 दिवसातल्या पावसाचं पाणी कोकणात असं वाहत असतं. आणि जर मोठे पाऊस पडले तर ही नदी पूर्ण भरतच असेल.
पूर्ण इथपर्यंत पाणी लागतंय, ब्रिजच्या टॉपपर्यंत.
म्हणजे ह्या ब्रिजच्या टॉपपर्यंत पाणी लागतं, एवढं पाणी लागतं असं तुषारचं म्हणणं आहे. आणि तो इथं राहतो त्यामुळे त्याला चांगलं माहीत आहे. आणि समोरच्या बाजूला एक आहे श्री देव सत्पुरुष श्री देवी भराडी मंदिर गोवेरी, आणि त्या ठिकाणी आपण समोर जाणारच आहे. तर आत्ता जी जी नदी होती केळूस नदी, त्या नदीपासून मी आणि तुषार चालत आलो आहे. आणि तिथून अवघ्या साधारणपणे एक 200 फुटाच्या अंतरावरती समोर जे आहे श्री देव सत्पुरुष आणि श्री देवी भराडी मंदिर गोवेरी या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. या बाजूला उजव्या बाजूला जे आहे ते संकल्प सिद्धी सभागृह. आणि हे जे सभागृह आहे कशासाठी वापरलं जातं? गावातले काही कार्यक्रम वगैरे होतात
गावातल्या कार्यक्रमासाठी. आणि ही वाचनालयाची पण बिल्डिंग आहे त्याला.
कशाची?
वाचनालय.
वाचनालय आहे. आणि मग इथले कुठले कुठले कार्यक्रम होतात?
वर्ग दोनचं वाचनालय. इथं 17 मेला, 7, 8, 9 मेला मंदिरात कार्यक्रम असतात.
हां हां
आणि जत्रोत्सव असतोय.
बरं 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 हां. तर आता आम्ही चाललेलो आहेत मंदिरात. आणि हे जुनं कोकणी पद्धतीचं मंदिर आहे. तर आम्ही आज जात असताना इथं ग्रामपंचायत गोवेरी आणि बसण्याची बेंचची व्यवस्था केलेली आहे. तर अगोदर कुठल्या मंदिरात जायचं आपण? इकडे जायचं. तर हे एक, ह्याला तुम्ही काय म्हणता? हे बाहेरच्या बाजूला आहे, ह्याला स्तंभ म्हणायचं, कसला स्तंभ म्हणायचं काय? दीपस्तंभ वगैरे असं म्हणता येत ना?
हा, हो, दिवे लावतात.
दिवे लावतात ना? हां, इथं आहे दीपस्तंभ, तुळशी वृंदावन आहे. आणि आपण आतल्या बाजूला मंदिरात चाललेलो आहे. तर आमच्याबरोबर तिसरा एक वाघ यायला लागलेला आहे, तो इथलाच लोकल आहे. तर हे असं मला वाटतं जे जुनं मंदिर आहे हे लाकडी खांब आहेत.
हे लाकडी खांब आहे.
हां, हे लाकडी खांब आहेत, त्याच्यावरती कलर केलेला आहे. आणि हे परत नवीन बांधकाम केलेलं दिसतंय हे.
ग्रॅनाइट लावलं.
हां, मग हे जे पहिलं खांब होतं ते लाकडीच असतील आत?
दगडी होता पहिले.
पहिलं दगडी होता, दगडीला ग्रॅनाइट लावलेला आहे. तर एक असं वेगळ्या पद्धतीचं. आणि हा सभा मंडप जो आहे तो अतिशय प्रशस्त आहे. पलीकडच्या बाजूला ढोल ठेवलेले दिसतात तिथं, तर ते काय कार्यक्रमासाठी दररोज वाजवतात का?
दररोज नौबत होते, सकाळी आणि संध्याकाळी.
हां, म्हणजे आरती होती देवाची.
दोन वेळेस. हां.
तर आता आपण आतल्या बाजूला मंदिरात चाललेलो आहे आणि या ठिकाणी वरती काही सुंदर चित्र आहेत. तर इथून आपण आत जातोय. मंदिराच्या आतल्या बाजूला CCTV सुद्धा सुरक्षितपणाची काळजी घेऊन तो लावलेला आहे. आणि आतल्या बाजूला इथं जे मंदिर आहे ते आपल्याला दिसतंय. आत पूजा चालू आहे. हे दररोज पूजेला येतात का? हे गावातले स्थानिक आहेत का?
ब्राह्मण ब्राह्मण आहेत.
हां हां, म्हणजे देवाची दररोज पूजा करण्यासाठी येतात.
ब्राह्मण आहेत.
आता हे किती जुनं मंदिर आहे?
विचारावं काका, मंदिर कधी बांधला आपण? या मंदिर कधी बांधलेला?
मंदिर आहे आता.
किती वर्ष झाली?
किती वर्ष झाली?
फार जुनं तर दिसतंयच, फार जुनं दिसतंय म्हणलं.
हा, जुनंच आहे मंदिर,
हां, किती एक 100-200 वर्षापूर्वीचं वगैरे असं काय?
त्याच्या आधीच बनवलं.
200च्या पूर्वीच आहे.
200च्या पूर्वीचं आहे, म्हणजे फार जुनं मंदिर आहे. आणि समोरचा जो दरवाजा आहे तो अतिशय कौशल्यपूर्ण,
तो आता बनवून घेतलेला.
हां, तो लाकडी दरवाजा आहे, तो बनवून घेतलेला आहे. तर अतिशय सुंदर असं हे मंदिर की ज्या ठिकाणी आज मी बऱ्याच वेळा या ठिकाणी येऊन गेलो, पण आज मंदिरात येण्याचा योगायोग आजच आलेला आहे. असं पूर्ण आपण प्रदक्षिणा घेऊ शकतो ना. तर समोरच्या बाजूला पूजा चालू आहे, ती सुद्धा आपल्याला दिसेल. आणि थोडीशी मला माहिती सांगू शकता का? बोललं तर चालेल.
मग
तुम्ही किती दिवसापासून इथं पूजा करता?
10 वर्ष.
10 वर्षापासून. या देवाच्या संदर्भातली काही माहिती आहे का तुमच्याकडे?
नाही, 10 वर्ष त्याच्या अगोदर तर काय माहिती.
फक्त हां, फक्त पूजा तुम्ही दररोज येऊन सकाळ संध्याकाळ असते का एक वेळ?
हे कोणतरी संत येऊन गेले, संत आले ना, त्यांची स्थापना झाली.
हां हां
संत सत्पुरुष.
हां, सत्पुरुष.
बाजूला भराडी आहे, ती भराडी आहे, तिची इतिहास आहे.
हां
पहिली पुरातन ती, त्याच्यात हे नवीन.
हां हां हां.
तर हे आतल्या बाजूला जे मूर्ती आहे देवाच्या सत्पुरुष,
सत्पुरुष.
ज्यांना आपण संत म्हणू, तर त्यांची ही मूर्ती आहे आणि त्यांची पूजा चालू आहे. तुम्ही आम्हाला माहिती दिली, धन्यवाद. आणि आम्ही पुढच्या बाजूला ही प्रदक्षिणा पूर्ण करून वरती जे आहे ते लाकडी बांधकाम आहे पूर्णपणे. या बाजूला सुद्धा हे दगडी आणि लाकडी बांधकाम आहे. तर हे लाकडी बांधकाम कोकणी पद्धतीचं मंदिर कसं असतं हे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. आणि ही जी आहे ती समोरच्या बाजूला देवाची पालखी ठेवलेली आहे. तर हे वर्षातून एकदा यात्रा होत असेल, दोन वेळा यात्रा होते. तर हे अशा पद्धतीचं लाकडी, दगडी आणि काही ठिकाणी प्रकाश येण्यासाठी अशा काचा लावलेल्या आहेत. तर असे हे सुंदर मंदिर मला आज या ठिकाणी बघायला मिळालं. आणि माझ्याबरोबर आहे तुषार. तुषारनं आणि आतले जे पुजारी आहेत तर त्यांनी हे जी त्यांना माहिती उपलब्ध आहे ती त्यांनी दिलेली आहे. आणि हा परिसर बघितल्यावर एक मनाचं समाधान होतं आणि परत परत या ठिकाणी यावं असंच इथलं वातावरण आहे. आणि पाऊस पडल्यानंतर हा परिसर पूर्णपणे हिरवागार होईल, भात शेती आपल्याला बघायला मिळेल. आणि आम्ही इथून जातोय आता पुढच्या मंदिराकडे, तर ते आहे भराडी देवी मंदिर. तर बाहेरच्या बाजूला आल्यानंतर बाहेरचा परिसरही दाखवून घेतोय मी. या ठिकाणी हे जे झाड आहे ते सोनचाफ्याचं झाड आहे. या बाजूला सोनचाफ्याच्या झाडांची लागवड केलेली दिसते. इथली फुलं जी आहेत पूजेसाठी ही वापरली जातात. आणि सोनचाफ्याला लागलेलं फूल, झाड किती मोठं आहे आणि लागलेलं फूल हे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. तर आपण पुढं जातोय आणि हे झाड जे आहे पिंपळाचं, दोन आहेत काय?
मिक्स आहे ते. हा, दोन झाले.
वडाचं झाड कुठं आहे मग?
ठीक आहे.
वड आणि पिंपळ दोन्ही एका ठिकाणी आहेत, असंच आहे का?
हो.
पिंपळाच पण आहे का ह्यात, का फक्त वडाचंच आहे? त्या झाडाचा पसारा एवढा मोठा आहे की कॅमेऱ्यामध्ये घेणं, एका फ्रेममध्ये घेणं एवढं सोपं नाही.
इथपर्यंत आहे, थोडा कटिंग करून ठेवलाय मग.
हां, इकडं पण वाढला होता तर तो कट करून ठेवलेला आहे. आणि पुढच्या बाजूला चाफ्याचं झाड आहे. या बाजूला ज्याला औदुंबर किंवा उंबर म्हणतो हे पण झाड दिसते आपल्याला. आणि आम्ही चाललोय भराडी देवी मंदिरात. या बाजूलाही दुसरा दीपस्तंभ आहे. आणि या ठिकाणी बहुतेक हे काय आहे इथं?
आरतीसाठी कुंड तयार केलं.
हां हां हां. तर आता आम्ही चाललो आहे श्री देवी भराडी मंदिर आणि आत गेल्यानंतर आपल्याला इथं कुलूप लावलेलं आहे, त्यामुळं इथं जे आहे ते आपण बाहेरूनच दर्शन घेणार आहे. तर या ठिकाणी ही समई तेवत राहते. बाजूला सगळे देवदेवतांचे जे जे वेगवेगळे मूर्ती आहेत, पाठीमागे एक मूर्ती आहे. तर या सगळ्या मूर्ती आपण या मंदिरातल्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि आम्ही इथल्या देवीचं दर्शन घेऊन निघतोय. तर अतिशय कोकणातला सुंदर परिसर. या बाजूला काही रोपवाटिका दिसते आणि समोरच्या बाजूला जी मोकळी जागा आहे ती आता पावसाळ्यात त्याची रोपं तयार करून सगळी भात शेती तयार होईल. वटवृक्ष नसून एका बाजूला ही जी आहेत ह्या फांद्या पिंपळाच्या पानाच्या आहेत आणि समोरच्या बाजूला इथंच याच झाडातून वडाची पानं फांद्या दिसत आहेत आणि ज्या पारंब्या खाली आलेल्या आहेत त्याही दिसतील. तर एक हे वेगळं वैशिष्ट्यपूर्ण झाड की जे कोकणात पिंपळ आणि वड दोन्ही झाडं एकाच ठिकाणी आहेत आणि फार जुनं झाड आहे. साधारणपणे त्याचा जो घेरा आहे तो सगळ्या बाजून पाहिला तर एक 25 ते 30 फुटाच्या पुढं जाईल एवढा मोठा हा वटवृक्ष किंवा निव्वळ आता वटवृक्ष म्हणून चालणार नाही, तर वड आणि पिंपळ ही दोन्ही झाडं एकाच ठिकाणी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतील. आणि अजून एक तिसरं वर्षा बाजूला लहान पानाचं काहीतरी दिसायला लागलंय मला, तर ते काय आहे? तेही काहीतरी तिथे वेगळंच रुजलेलं आहे. तर तिसरं जे आहे, एका ठिकाणी तीन प्रकारची झाडं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. म्हणजे हा पिंपळ एक वेगळ्या प्रकारचं बेलासारखं वाटतंय, पण बेल आहे का नक्की सांगू शकत नाही मी. आणि या बाजूला वड, तर अशी तीन झाडं आणि त्याच बाजूला परत त्याच्याबरोबर खालच्या बाजूला काही मग छोट्या वेली वगैरे आहेत की ज्या वरपर्यंत किंवा आसपास आहेत. तर हे सगळं अतिशय एक वेगळं निसर्गाचं रूप आपल्याला या ठिकाणी परत एकदा या माध्यमातून बघायला मिळालं. आणि हे सगळा परिसर बघून आपण निघतोय आमच्या किंवा आपल्या कामासाठी. आणि मी तुषारबरोबर पुढे चाललेलो आहे आणि रस्त्यावरून जाताना ही जी काही थोडीशी दृश्य दिसत आहेत तर ही दृश्य आपण यामध्ये कव्हर करतोय. आणि समोरच्या बाजूला दिसतोय तो एक अतिशय सुंदर सह्याद्रीतला डोंगर रांग किंवा डोंगर म्हणता येईल. तर हा परिसर आपण इथून दाखवण्याचा प्रयत्न करतो. मी आलेलो आहे नर्सरीच्या आतल्या बाजूला. आणि माझ्या समोरच्या बाजूला तिकडं तोंड करून चाललेला आहे तो आहे अमरीश, फक्त पुरी नाही, तो आहे
अमरीश गावडे.
गावडे. आणि आतल्या बाजूला बसलेले आहेत मुळीक काका, समोरच्या बाजूला आहेत कसलं घाडगे, मिलिंद घाडगे. तर मिलिंद घाडगे. आणि इकडच्या बाजूला आहे आमचा नेहमीचा कलाकार सुरेश भोपळे. आणि समोरच्या बाजूला आलेले आहेत, तुमचं नाव सांगा.
गावडे.
गावडे, फक्त गावडे. ठीक.